नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आता आपण ही एक नवीन प्लेलिस्ट बनवली आहे आणि या प्लेलिस्टच्या माध्यमातून आपण माझ्या वेगवेगळ्या कविता या ठिकाणी टाकणार आहोत. आता ह्या कविता ज्या मी खूप अगोदर लिहिलेल्या आहेत त्या काही आहेत, काही मी मध्यंतरीच्या काळात लिहिणं बंद केलं होतं, काही मी आता लिहिते आहे. या पद्धतीच्या कविता असणार आहेत. प्रत्येक वेळी आपण एक कविता या ठिकाणी ॲड करून त्याचं आपण डिस्क्रिप्शन किंवा मग त्याचं रीडिंग या ठिकाणी घेणार आहोत. तर त्यासाठी ही प्लेलिस्ट मी तयार केलेली आहे. या प्लेलिस्टच्या अंडर तुम्हाला मी लिहिलेल्या कविता वाचायला किंवा ऐकायला मिळतील. तर त्या कशा वाटल्या याचा मला फीडबॅक द्यायला नक्की विसरू नका. आजकाल आपण न्यूजमध्ये बघतोय की ज्या न्यूज येत आहेत त्यामध्ये कोणीतरी कोणाला मारतंय किंवा कोणीतरी कोणाचा सुपारी देतंय किंवा कोणीतरी लग्न झाल्यानंतर मग बायकोला नवऱ्याला मारतंय. तर मग आपलं प्रेम आहे आणि तुम्ही जर त्याशिवाय राहू शकत नाही तर किमान तुम्ही त्या व्यक्तीसोबतच लग्न करावं, दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचा निष्पाप जीव घेऊ नये. प्रेम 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 म्हणतात ते नक्की असतं तरी काय? हे प्रेम असं कुणा एखाद्याचा जीव घ्यायला शिकवतं का? तर मुळीच नाही. प्रेम म्हणजे काय एखाद्याला मारणं किंवा द्वेष, मत्सर ह्या गोष्टी नाही. प्रेम नेहमी आपल्याला लोकांना जोडायला किंवा लोकांशी चांगलं वागायला शिकवतं. प्रेम कधीच या पद्धतीने आपल्याला एखाद्याला त्रास द्यायला शिकवत नाही. असो, चला तर मग आज ही प्रेमवरची जी एक कविता आहे ती आपण रीडिंग करूया किंवा तिचं वाचन करूया. प्रेम. प्रेम म्हणजे नक्की काय असतं? तुमचं, आमचं, सगळ्यांचं सारखंच तर असतं. मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी ते खोलवर रुजलेलं असतं. नकळत का होईना पण ते बाहेर डोकावत असतं. काहींचं प्रेम ठामपणे पाय रोवून उभं असतं, तर काहींचं प्रेम कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांपुढे नमलेलं असतं. पण मग म्हणून का ते प्रेम खोटं असतं? प्रत्येकाने या प्रवासात वाहवत जायचं असतं, पण मुक्कामाचं ठिकाण मिळालं नाही म्हणून काय रडत बसायचं नसतं. नदीचं सागरास मिळणं जितकं सुखद असतं तितकंच किंवा त्याहूनही सुंदर तिचं प्रवासात बागडणं असतं. म्हणूनच प्रेम सर्वांनी करायचं असतं, पण ते मिळालं नाही म्हणून स्वतःला हरवायचं नसतं. मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी ते जपून ठेवायचं असतं. जीवन जगताना त्याच्याही आयुष्यासाठी दान मागायचं असतं. हो की नाही मंडळी? प्रेम असं असतं आणि हे समजायला अजून या पिढीला खूप वेळ लागणार आहे. असो, तुम्हाला जर आपली कविता आवडली असेल तर मात्र मला कळवायला विसरू नका. तुम्हाला मी लिहिलेल्या किंवा मग आपल्या मराठी साहित्यातील खूप साऱ्या कविता ज्या आहेत त्याचं मी वाचन करायला हवं असेल तर नक्की ह्या व्हिडिओला कमेंटच्या माध्यमातून रिस्पॉन्स द्यायला विसरू नका. आणि कविता आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा येईल अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.